सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचं त्रिभाजन आवश्यक असून जत, कवठेमहांकाळ आणि मिरज या तीनही तालुक्यांसाठी स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समित्यांची तातडीने स्थापना करावी अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांची भेट घेऊन त्यांनी या संदर्भात चर्चा केली आणि त्यांना तसं निवेदनही दिलं. मुख्यमंत्री फडणवीस आणि आमदार रावल यांनी या विषयाकडे तातडीने लक्ष देण्यात येईल असं आमदार गाडगीळ यांना सांगितलं. सांगली बाजार समिती आणि मिरज तालुक्यावरील अन्याय दूर करण्यासाठी तातडीने त्रिभाजन आवश्यक आहे असंही निवेदनात आमदार गाडगीळ यांनी म्हटलं. आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्री फडणवीस तसेच पणनमंत्री रावल यांना दिलेली माहिती अशी आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन झाली त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळी जत, मिरज आणि कवठे महांकाळ अशा तीनही तालुक्यांची मिळून सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन झाली होती. परंतु कालांतराने या बाजार समितीचं विभाजन होणं अत्यावश्यक होतं. सन 2006 पासून हा विषय आणि त्रिभाजनाची मागणी राज्य शासनाकडे प्रलंबित आहे. या संदर्भात सांगली चेंबर ऑफ कॉमर्सनेही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात स्वतंत्र सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीची मागणी केली. न्यायालयानेही या संदर्भात शासनाला कार्यवाहीचे आदेश त्यावेळेस दिले होते, परंतु केवळ राजकीय दबावामुळे अद्याप बाजार समितीचं त्रिभाजन झालेलं नाही. जत, कवठे महांकाळ आणि मिरज या तीन तालुक्यांसाठी मिळून बाजार समिती स्थापन झाली असली तरी प्रामुख्याने बाजार समितीचा व्यवहार आणि शेतीमालाची आवक व विक्री ही सांगलीमध्येच होते. बाजार समितीच्या उत्पन्नाचा मुख्य जवळजवळ सर्व स्रोत सांगलीमध्येच आहे. परंतु जत आणि कवठे महांकाळचा बाजार समितीत समावेश केल्यामुळे बाजार समितीला जत, ढालगाव आणि कवठे महांकाळ येथील दुय्यम बाजारासाठी सांगलीतील उत्पन्नाच्या 80% हिस्सा अवाजवी खर्च करावा लागतो. परिणामी सांगलीतील वसंतदादा मार्केट यार्डमध्ये अत्यावश्यक अशा नागरी सुविधा पुरवणंही बाजार समितीला शक्य होत नाही. त्यामुळे सांगली बाजारपेठेत येणारे शेतकरी, व्यापारी तसेच अन्य कर्मचारी यांची सतत कुचंबणा होते, त्यांच्यावर उघड उघड अन्याय होतोय. निवेदनात म्हटलं आहे की सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचं सध्याचं कार्यक्षेत्र 100 किलोमीटर एवढं आहे. राज्यातच नव्हे तर संपूर्ण या जिल्ह्यातही प्रत्येक तालुक्यासाठी स्वतंत्र बाजार समिती स्थापन झाली. इस्लामपूर, शिराळा, पलूस, खानापूर, विटा, आटपाडी अशा तालुकास्तरीय बाजार समित्या खूप पूर्वीच स्थापन झाल्यात. परंतु केवळ राजकीय दबावापोटी सांगली बाजार समितीचं त्रिभाजन करण्याची टाळाटाळ केली जाते. जत, कवठे महांकाळ या तालुक्यांमध्ये ग्रामपंचायती आणि विकास सोसायटीची संख्या अधिक असल्यामुळे तेथील प्रतिनिधी मोठ्या संख्येने सांगली बाजार समितीवर निवडून येतात. ते त्यांच्या भागातील दुय्यम बाजार समित्यांवर सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचा बहुतांश निधी खर्च करतात, तसा आग्रह धरतात.
त्यामुळे सांगली बाजार समिती तसेच मिरज तालुक्यावर अन्याय होतोय. त्यामुळे तातडीने मिरज तालुक्यासाठी सांगली ही स्वतंत्र बाजार समिती अस्तित्वात यावी. जत आणि कवठे महांकाळसाठी स्वतंत्र बाजार समिती तातडीने स्थापन करावी अशी शेतकरी, व्यापारी तसेच सर्व संबंधित कर्मचारी यांची मागणी आहे. सांगलीतील वसंतदादा मार्केट यार्डमधील पाणी पुरवठा, कचरा उठाव, रस्ते, ड्रेनेज अशा मूलभूत नागरिक सुविधा पुरवण्यासाठी हे त्रिभाजन अत्यावश्यक आहे, असंही गाडगीळ यांनी निवेदनात म्हटलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.